अक्कलकोट तालुक्यातील जनतेला ऑनलाईनऐवजी आँफलाईन पध्दतीनं अन्नधान्य वितरण करण्यात यावं, अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे यांनी केली.
अक्कलकोट तालुक्यात रेशन कार्डची प्रक्रिया आणि नवीन रेशन कार्ड, दुबार विभक्त रेशन कार्ड यात नाव समाविष्ट करणं वगळण्याआधी ऑनलाईन पद्धतीनं कामं सुरू आहेत. त्यामुळं जनतेची शैक्षणिक, शासकीय विविध योजनेतील कामं यासाठी लागणाऱ्या रेशन कार्डची आवश्यकताही पूर्ण होते. परंतु ऑनलाईन पद्धतीनं सर्व्हरमध्ये वेळोवेळी होत असलेल्या अडचणीमुळं तालुक्यातील गोरगरीब जनतेच्या अडचणी वाढत असून तात्काळ ही प्रक्रिया ऑफलाईन पद्धतीनं राबवून गोरगरिबांना अन्नधान्य वितरित करण्यात यावं, अशी मागणी Republican Party of India Athawale गटाचे तालुकाध्यक्ष अविनाश मडिखांबे यांनी तहसीलदार विनायक मगर यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. अक्कलकोट तालुक्यात ऑनलाईनऐवजी ऑफलाईन वितरण पद्धत चालू केल्यास जनतेला तो खूप मोठा दिलासा मिळेल. या संदर्भात गांभीर्याने विचार करावा, अशी मागणी त्यांनी यावेळी केली. या प्रसंगी जिल्हा उपाध्यक्ष सैदप्पा झळकी, तालुका कोषाध्यक्ष अंबादास गायकवाड, राहुल रुही, अजय मोकनार, प्रकाश गडगडे, मेहंदीमिया जिडगे यांच्यासह रिपब्लिकन पार्टीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
यामध्ये ऑनलाईन रेशन कार्ड केल्यामुळे त्यांच्याकडे यामुळे अक्कलकोट तालुक्यामध्ये त्यांना नाव कमी करण्यासाठी टाळाटाळ होत आहे. व तसेच दुसरी गोष्ट म्हणजे जे ऑनलाईन राशन कार्ड केलेत आणि यापूर्वी जे राशन कार्ड झालेले आहेत, विभक्त रेशन कार्ड असेल, दुबारा रेशन कार्ड असेल, नवीन रेशन कार्ड असेल, त्यांना काही राशन कार्डला RC number किंवा 12 अंकी नंबर नसल्याने त्या लोकांचं कोणतेही कामं होत नाहीत. आणि तहसील ऑफिसला असेल, कोणत्याही शासकीय ऑफिसला गेलं तर त्यांना RC number किंवा 12 अंकी नंबर त्या ठिकाणी राशन कार्डचे मागत आहेत. हे जाचक अटी या ठिकाणी रद्द करून ऑनलाईन पद्धतीऐवजी ऑफलाईन करण्यात यावा.